नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Dr Saroj Kokane from Kolhapur. विद्यार्थी मित्रांनो, आज मी तुमच्यापुढे आपले जे महाराष्ट्रामधून जे गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज आहेत, जवळजवळ 41 हे गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजेस आहेत, त्याविषयी अगदी डिटेल्स मी तुम्हाला सांगणार आहे आणि त्या प्रत्येक कॉलेजचा कोड नंबर पण मी तुम्ही सांगणार आहे. तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता आणि त्या कॉलेजच्या प्रत्येक कॉलेजचा इंटेक किती असणार आहे तेही अगदी तुम्हाला मी डिटेल्स या व्हिडिओच्या मार्फत सांगणार आहे. आणि जे काही 85% कोठ्यामधून आपल्याला जे महाराष्ट्राच्या विद्यार्थ्यांना ॲडमिशन होत असतं, तर ज्या विद्यार्थ्यांचं 10वी 12वी आपल्या महाराष्ट्रामधून झालेलं आहे आणि त्या विद्यार्थ्यांकडे डोमासाईल सर्टिफिकेट असेल तर ते विद्यार्थी अगदी आपले 85% कोठ्यामधून ॲडमिशन घेऊ शकतात आणि त्यांच्यासाठी त्या किती सीट्स उपलब्ध आहेत प्रत्येक कॉलेजमध्ये आणि जे 15% जो सीट्स आहेत ऑल ओव्हर इंडिया कोठ्या, तर त्याच्याही अगदी सीट्स किती उपलब्ध आहेत असा पूर्ण मी डाटा हा यूट्यूबच्या मार्फत तुम्हाला मी दाखवत पण आहे आणि सांगत पण आहे. तर व्हिडिओ शेवट पण नक्की पहा आणि गरजूंना पण हा व्हिडिओ सेंड करा की त्यांनाही अगदी पूर्णपणे आपल्या महाराष्ट्रामधून 41 गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये किती कॉलेजेस आहेत, कोणते कोणते आणि कोणत्या ठिकाणी आहेत आणि त्याच्या सीट्स किती उपलब्ध आहेत, हे सगळा पूर्ण डाटा मी दाखवत आहे. तर प्रथम आपण पाहूया, फर्स्ट कॉलेज मी इथं काढलेलं आहे ग्रँड मेडिकल कॉलेज मुंबई. त्या कॉलेजचा कोड नंबर पण तुम्ही ते पाहू शकता, 1101 आहे आणि त्या कॉलेजचा इंटेक आहे 250चा असा हा इंटेक आहे. आणि त्या कॉलेजच्या सीट्स आपण 85% कोठ्यातून सीट्स जर बघितले गेल्या तर 212 ह्या सीट्स आपल्याला त्या कॉलेजमध्ये 85% कोठ्यामधून मिळत असतात आणि ऑल ओव्हर इंडिया कोठ्यामधून जर सीट्स ह्या 38 सीट्स उपलब्ध आहेत. आणि त्यानंतर नेक्स्ट कॉलेज इथं काढलेलं आहे LT medical college Mumbai. हे म्युनिसिपालिटी हॉस्पिटल अटॅच असणारं हे कॉलेज आहे. तर त्याला आपल्याला इथे कोड नंबर पाहू शकतो आणि इंटेक त्या कॉलेजचा 200चा राहिलेला आहे आणि त्या कॉलेजच्या सीट्स ह्या 85% कोठ्यातून 170 तिथे सीट्स उपलब्ध आहेत आणि 15%मधून हे 30 सीट्स उपलब्ध आहेत ऑल ओव्हर इंडिया कोठ्यामधून. आणि नेक्स्ट कॉलेज पण तुम्ही ते पाहू शकता, GS medical college Mumbai. त्याचा हा कोड नंबर दिलेला आहे. इंटेक आहे 250चा. त्या कॉलेजचा 212 आहे. एवढ्या सीट्स 85% कोठ्यातून आहेत आणि 15%तून 38 सीट्स उपलब्ध आहेत. आणि त्याचबरोबर पुढचं आहे TN medical college Mumbai. तिथला हा कोड नंबर इथं आहे. तिथल्या सीट्स आहेत 150 ह्या सीट्स आहेत आणि 85%तून 127 ह्या सीट्स उपलब्ध आहेत आणि 15%तून 23 सीट्स ह्या उपलब्ध आहेत. आणि त्यानंतर कॉलेज आहे तर RG medical college, हे ठाण्या ठिकाणी आहे आणि त्याचा हे कोड नंबर दिलेला आहे. त्या कॉलेजचा इंटेक 100चा आहे. त्यातल्या 85% 85 सीट्स ह्या आपल्याला स्टेटमधून असतात आणि 15 सीट्स ह्या ऑल ओव्हर इंडिया कोठ्यामधून आहेत. त्यानंतर पुण्यामध्ये जे आहे BJ medical college, त्याचा हा कोड नंबर इथे दिलेला आहे. त्याच्या 100 सीट्स आहेत. 85 सीट्स ह्या आपल्या राज्यातून भरल्या जातात आणि 15% ऑल ओव्हर इंडिया कोठ्यातून म्हणजे 15 सीट्स तिथे अवेलेबल आहेत.
आणि त्यानंतर मी इथं काढलेलं आहे Dr VM Medical College Solapur, त्याचा हा कोड नंबर इथं दिलेला आहे. त्याच्या सीट्स आहेत 200 सीट्स उपलब्ध आहेत. 170 ह्या राज्यामध्ये जात असतात आणि 30 सीट ह्या ऑल ओव्हर इंडिया कोठ्यामध्ये जात असतात. आणि त्यानंतर मिरज या ठिकाणी हे खूप जुनं कॉलेज आहे, हे पण गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज मिरज, त्या ठिकाणचा हा कट मी तुम्हाला कोड नंबर दाखवत आहे. आणि त्या सीट्स आहेत 200च्या ह्या सीट्स आहेत, 170 ह्या स्टेटमध्ये जात असतात आणि ऑल ओव्हर इंडिया कोठ्यामध्ये ह्या 30 सीट्स तिथे उपलब्ध आहेत. तर आणि नेक्स्ट मी आणखी तुम्हाला इथे माझ्या स्क्रीनवरती दाखवत आहे कॉलेज श्री भाऊसाहेब हिरे मेडिकल कॉलेज धुळे ह्या ठिकाणी आहे. त्याचा हा कोड नंबर आहे आणि सीट्स 150 सीट्स आहेत, 127 ह्या स्टेटमध्ये आहेत आणि ऑल ओव्हर इंडिया कोट्यामधून ह्या 23 सीट्स भरल्या जात असतात. त्यानंतर धुळ्या ठिकाणी ह्या कॉलेज आहे RCSM medical college Dhule, हा कोड नंबर आहे, सीट्स 150 आहेत. आणि त्यानंतर 85% कोठ्यामधून किती सीट्स आहेत हे तुम्हाला स्क्रीन दाखवत आहे आणि 15 टक्क्यातल्या पण तुम्ही सीट्स इथे पाहू शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, मी नेक्स्ट फक्त मी कॉलेजचे नाव आणि सीट्स सांगते, तुम्ही 85% कोठ्यातले आणि 15% किती ह्या सीट्स आहेत त्या स्क्रीनवरती तुम्ही पाहू शकता. आणि नेक्स्ट दिलेला आहे HBT Doctor R Cooper Medical College Mumbai, municipality hospital attach असणारं हे कॉलेज आहे. कोड नंबर दिलेला आहे, त्या सीट्स ह्या 200 आहेत आणि ते तुम्ही सीट्स पाहू शकता. त्यानंतर गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज जळगाव, त्याही कॉलेजचा <clears throat> ते इंटेक 150चा राहिलेला आहे. आणि त्यानंतर कॉलेज आहे मेडिकल कॉलेज बारामती, त्याही कॉलेजचा अगदी इंटेक काढलेला आहे, 100चा इंटेक आहे आणि त्याप्रमाणे ते सीट डिस्ट्रीब्युशन केलेले आहेत. त्यानंतर मेडिकल कॉलेज नंदुरबार, त्याचाही एकदा इंटेक दिलेला आहे 100चा आणि त्याचाही अगदी 85% कोट्यातून सीट्स 85 गेलेले आहेत आणि ऑल इंडिया कोट्यातून 15 सीट्स मिळालेल्या असतात. त्यानंतर अलिबाग गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज अलिबाग, त्यातलंही <clears throat> intake इथे 100चा आहे आणि इथे सीट्स डिस्ट्रीब्युशन झालेले आहेत. त्यानंतर गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज सिंधुदुर्ग, तिथलं हे अगदी 100चा इंटेक राहिलेला आहे. आणि सातारा गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज सातारा, त्याचाही इंटेक अगदी हा 100चा राहिलेला आहे आणि हे डिस्ट्रीब्युशन हे असे ह्याप्रमाणे झालेलं आहे. आणि त्यानंतरचं हे कॉलेज पण मी इथं काढलेलं आहे गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज रत्नागिरी, त्याचाही अगदी 100चा इंटेक राहिलेला आहे आणि ते सीट्स इथे उपलब्ध दिसत आहेत तुम्हाला. आणि त्यानंतर government medical college GT Cama hospital Mumbai, हे लास्ट इयरलाच आलेलं कॉलेज आहे 2024ला, त्याच्या ह्या 50 सीट्स आहेत आणि ह्या वर्षी 2025मध्ये ह्या सीट्समध्ये नक्कीच वाढ होणार आहे, 100 ते 50 आणखीन सीट्समध्ये वाढ होणार आहे. तर त्याप्रमाणे जसं आपल्याला इंटिमेशन येईल त्याप्रमाणे मी तुम्हाला अगदी पूर्ण डिटेल सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज नाशिक, त्याचंही अगदी हे लास्ट इयरला कॉलेज आलेलं आहे 50 सीट्सनी, त्याच्याही सीट्स इथे उपलब्ध आहेत. 43 सीट्स ह्या स्टेटमध्ये जात असतात आणि ऑल ओव्हर इंडिया कोठ्यामधून ह्या 7 सीट उपलब्ध आहेत.
गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज नागपूर ह्या ठिकाणी 250चा हा इंटेक आहे आणि 212 ह्या सीट्स स्टेटमध्ये जात असतात आणि 38 सीट्स ह्या ऑल ओव्हर इंडिया कोठ्यामधून भेटत असतात. त्यानंतर इंदिरा गांधी मेडिकल कॉलेज नागपूर, तर त्याचाही इथे इंटेक दिलेला आहे. 200च्या ह्या सीट्स उपलब्ध आहेत, त्यातला इंटेक 200चं राहिलेला आहे आणि 170 ह्या सीट्स ह्या स्टेटमध्ये जात असतात आणि 30 सीट ह्या ऑल ओव्हर इंडिया कोठ्यामधून मिळत असतात. त्यानंतर श्री VN government medical college Yavatmal ह्या ठिकाणी सुद्धा इथे कोड नंबर दिलेला आहे आणि त्याचा इंटेक 200च आहे. 170 सीट्स ह्या महाराष्ट्रामध्ये जात असतात आणि 30 सीट्स ह्या ऑल ओव्हर इंडिया कोठ्यामधून मिळत असतात. त्यानंतर गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज अकोला, त्याच्याही अगदी 200 ह्या सीट्स आहेत आणि त्याप्रमाणे हे सीट्स डिस्ट्रीब्युशन केलेले जात असतं. त्यानंतर गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज चंद्रपूर, तिथेही 150 सीट्स आहे आणि 127 सीट्स ह्या स्टेटमध्ये जात असतात आणि 23 सीट्स ह्या ऑल ओव्हर इंडिया कोठ्यामधून त्या विद्यार्थ्याला मिळत असतात. त्यानंतर गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज गोंदिया, त्याच्याही अगदी 150 हा इंटेक आहे आणि त्याही इथे डिस्ट्रीब्युशन केलेलं आहे, तुम्ही ते स्क्रीनवरती पाहू शकता. आणि त्यानंतर Mahatma Gandhi Institute of Medical Science Wardha या ठिकाणी सुद्धा 100चा हा इंटेक आहे. त्यातल्या 54 सीट्स ह्या स्टेटमध्ये जात असतात आणि 46 ह्या सीट्स ह्या ऑल ओव्हर इंडिया कोठ्यामधून डिस्ट्रीब्युशन केलेले जात असतात. आणि त्यानंतर मी आणखी इथं काढलेलं आहे गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज संभाजीनगर, हे 200चा इंटेक असलेला आहे. त्यातल्या ह्या सीट्स डिस्ट्रीब्युशन इथं दाखवत आहे, तुम्ही पाहू शकता स्टेट आणि ऑल ओव्हर इंडिया कोठा. त्यानंतर श्री शंकरराव चव्हाण मेडिकल कॉलेज असं हे काढलेलं आहे, त्याचा पूर्णपणे इंटेक 150चा आहे आणि सीट्सचे डिस्ट्रीब्युशन पण तुम्ही इथे पाहू शकता. त्यानंतर SRTR medical college म्हणजेच स्वामी रामानंद तीर्थ मेडिकल कॉलेज अंबेजोगाई असं ह्या नावाने ओळखलं जातं. 150चा इंटेक आहे आणि सीट डिस्ट्रीब्युशन सुद्धा तुम्हाला इथे दाखवत आहे. त्यानंतर Vilasrao Deshmukh government medical college Latur याचाही 150चा इंटेक आहे आणि सीट डिस्ट्रीब्युशन स्टेट आणि ऑल ओव्हर इंडिया कोठ्यामध्ये पण तुम्ही ते पाहू शकता. त्यानंतर गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज धाराशिव इथलाही कोड नंबर दिलेला आहे कॉलेजचा आणि 100चा इंटेक आहे आणि हे डिस्ट्रीब्युशन सीटचं दिलेलं आहे. आणि त्यानंतर government medical college Parbhani, government medical college Gadchiroli, government medical college Ambernath, government medical college Amravati, government medical college Bhandara ह्या प्रत्येक ठिकाणचा इंटेक हा 100चा आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि हे सगळे कॉलेजेस लास्ट इयरला आलेले आहेत आणि प्रत्येक कॉलेजचा इथे तुम्ही पाहू शकता स्टेटमध्ये 85 ह्या सीट्स दिल्या जात असतात आणि 15 सीट्स ह्या ऑल ओव्हर इंडिया कोठ्यामध्ये दिलेल्या असतात. हे जे शेवटचे तुम्हाला जे 8 ते 10 कॉलेजेस आहेत हे लास्ट इयरला 2024 मध्ये आलेले आहेत आणि त्या प्रत्येक कॉलेजचा इंटेक 100चा राहिलेला आहे आणि त्या कॉलेजचा प्रत्येक कॉलेजचा तुम्ही अगदी कोड नंबर पाहिजे स्क्रीनवरती पाहू शकता. काही डाऊट्स असेल तर तुम्ही अगदी मला कॉल मेसेज करून विचारू शकता. आणि त्यानंतर इथे आणखीन मी कॉलेज काढलेले आहे ते हे Government Medical College Buldhana, Government Medical College Hingoli, Government Medical College Jalna आणि गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज वाशिम. हे पण लास्ट इयरला आलेले कॉलेजेस आहेत. त्या कॉलेजचा हा इंटेक तुम्ही पाहू शकता. हे प्रत्येक कॉलेज हे 100 सीट्सने उपलब्ध आहे आणि त्यामध्ये 85% कोठ्यामधून 85 सीट्स अवेलेबल आहेत आणि ऑल ओव्हर इंडिया कोठ्यामधून 15 सीट्स अवेलेबल आहेत. आणि हे असे झाले विद्यार्थी मित्रांनो, हे total seats in government medical college हे पूर्णपणे जवळजवळ मी 41 हे कॉलेजचं पूर्ण तुम्हाला अगदी गव्हर्नमेंट आपलं मेडिकल कॉलेज महाराष्ट्रामधून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि टोटल सीटची संख्या बघितलं तर आपल्याला दिसत आहे 5850 ह्या टोटल गव्हर्नमेंट सीट्स आपल्याला उपलब्ध आहेत सध्याच्या घडीला. आणि नवीन येणारे आणखीन काही कॉलेजेस आहेत तर ते आल्यानंतर मी अगदी तुम्हाला त्याच्याविषयी पण डिटेल सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. पण प्रत्यक्षात सध्या प्रेझेंट आपल्याकडे आता सध्या महाराष्ट्रामधून गव्हर्नमेंटसाठी टोटल MBBSच्या सीट्स ह्या 5850 अवेलेबल आहेत. त्यातल्या 4941 सीट्स ह्या आपल्या स्टेटमधून म्हणजेच 85% कोठ्यामधून डिस्ट्रीब्युशन होत असतात आणि ऑल ओव्हर इंडिया कोठ्यामधून 909 सीट्स ह्या तिथे डिस्ट्रीब्युशन होत असतात. तर विद्यार्थी मित्रांनो, अगदी ज्या विद्यार्थ्यांना मार्क येत आहेत छान आणि त्यांना असं वाटत असेल की आम्हाला गव्हर्नमेंट सीट मिळेल, तर त्या सगळ्या विद्यार्थ्यांचं मी अभिनंदन करते विद्यार्थी मित्रांनो. पण ज्या काही विद्यार्थ्यांना काही कारणास्तव थोडासा पेपर अवघड गेलेलाच आहे, पेपर हार्ड होता आणि काही कारणास्तव तुम्हाला जर थोडे कमी मार्क येत असतील तर तरी पण तुम्ही काही अगदी निराश होऊ नका, कारण सेमी गव्हर्नमेंटमध्ये सुद्धा अशा खूप साऱ्या सीट्स आहेत की खूप साऱ्या पॅरेंट्सला किंवा विद्यार्थ्यांना माहिती नाही की त्या सीट्स कशा आपण फिलअप कराव्या. तर त्या संदर्भामध्ये अधिक माहिती हवी असेल तर तुम्ही नक्कीच मला कॉल मेसेज करू शकता, कॉन्टॅक्ट करू शकता. मी माझा नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलाच आहे, व्हॉट्सअप लिंक पण दिलेली आहे, त्याही लिंकला तुम्ही अगदी क्लिक करून जॉईन होऊ शकता आणि नवीनचे डेली अपडेट्स पाहू शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ युजफुल वाटला असेल तर नक्कीच हा लाईक शेअर करा, सबस्क्राईब करून ठेवा की जेणेकरून तुम्हाला अशी नवीन नवीन व्हर्च्युअल व्हिडिओ पाहायला भेटतील आणि गरजूंना पण हा व्हिडिओ सेंड करा. Okay doctor, future doctor, all the best. Jai Hind, Jai Maharashtra. Thank you.